I M C super nourish moringa टॅबलेटचे फायदे. प्रभावी प्रतिकारशक्ती बूस्टर उत्पादनासह तुमची शारीरिक प्रतिकारशक्ती मजबूत करा. प्रथिने, लोह आणि कॅल्शियमचा उत्कृष्ट स्रोत. अतिरिक्त चरबी काढून टाकण्यास उपयुक्त. चयापचय सुधारण्यासाठी उपयुक्त. त्वचा आणि केसांसाठी टॉनिक. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रामबाण उपाय. निसर्गाने आपल्याला निरोगी, उत्साही आणि दीर्घायुषी राहण्यासाठी अनेक प्रकारची पौष्टिक फळे, फुले, मेवा, औषधी वनस्पती, मसाले आणि इतर गोष्टी दिल्या आहेत. मोरिंगा. मोरिंगा किंवा शेवगा ही मानवजातीच्या इतिहासात सर्वाधिक प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या औषधी वनस्पतीपैकी एक आहे. ही आवश्यक पोषक तत्वे, खनिजे आणि जीवनसत्वे यांचा उत्कृष्ट स्रोत आहे आणि जगभरात सुपरफूड म्हणूनही ओळखले जाते. मोरिंगा वनस्पतीचा वापर अनेक वर्षापासून केला जात आहे. इतिहासकारांच्या मते अलेक्झांडरच्या सैन्याला हरवण्यासाठी प्रसिद्ध आर्यसेना प्रमुख सप्लिमेंटच्या रूपात मोरिंगाचे सेवन करत असत. आयुर्वेदानुसार मोरिंगामध्ये सुमारे तीनशे रोग बरे करण्याची क्षमता आहे, कारण मोरिंगाला चमत्कारिक वृक्ष म्हटले जाते. I M सीचे मोरिंगा खास का आहे ते आपण पाहूया. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा आणि बेल दाबा, म्हणजे आम्हाला तुम्हाला मदत करायला खूप आनंद होईल. मित्रांनो, I M सीचे सुपर नोरिश मोरिंगा टॅबलेट ही मोरिंगासारख्या अनेक शक्तिशाली औषधी वनस्पतींनी बनलेली आहे, ज्यामध्ये नाईंटी टू पोषक तत्वे, फॉर्टी सिक्स प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आणि अठरा ॲमिनो ॲसिड असतात. Vitamin A, B one, B two, B three, B six, B सात, vitamin C, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के असतात. हे पृथ्वीवरील सर्वात महत्त्वाची पौष्टिक वनस्पती आहे. ह्यात आहे barley powder. Barley carbohydrates, काय fibre, protein, vitamins, choline, पॅ पॅटोथेनिक ॲसिड, रायबोफ्लेविन आणि मिनरल्स जसे calcium, magnesium, phosphorus, selenium, potassium, zinc, copper व आयरन ह्यांचा उत्तम स्रोत आहे. ह्यात आहे अल्फा अल्फा. अल्फा अल्फा जीवनसत्वे, पोषक तत्वे, calcium, potassium, zinc, phosphorus, magnesium यासारखी अनेक खनिजे असतात. हे एन्झाईम्स आणि लोहाचा उत्कृष्ट स्रोत आहे किंवा निसर्गात क्षारीय आहे आणि संपूर्ण अन्न मानले जाते. मित्रांनो, या सर्व गो औषधी वनस्पतीच्या आधुनिक यंत्राद्वारे डॉक्टर आणि तज्ज्ञांनी सुपरनोरिश मोरिंगा टॅबलेटचे उत्पादन केले आहे. त्याचे अनेक चमत्कारी फायदे आहेत, जसे I M C super nourish moringa टॅबलेटच्या वापरामुळे तांबड्या रक्तपेशी तयार होण्यास मदत होते आणि हिमोग्लोबिन वाढते. हे ऊर्जा आणि प्रतिकारशक्ती वाढवते. हे पचन आणि मूत्र प्रणालीचे पोषण करते आणि त्यांना निरोगी बनवते. तसेच किडनीच्या समस्या दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. हे रक्त, यकृत आणि आतड्यांना शुद्ध करते.
किडनीच्या समस्या दूर करण्यासाठी हे फायदेशीर आहे. रक्तातील ग्लुकोजची पातळी आणि इन्सुलिन नियंत्रित ठेवण्यासाठी हे उपयुक्त आहे. हे शरीरातील चरबी काढून टाकण्यास मदत करते. हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. सुपरनोरिश मोरिंगा हे त्वचा आणि केसांसाठी टॉनिक आहे. हे चयापचय प्रणाली सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. यामध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात आढळते, जे मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. ते हाडे आणि दात दोन्ही मजबूत करते. याच्या वापरामुळे उच्च रक्तदाबाची समस्या उद्भवत नाही. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी हे फायदेशीर आहे. याच्या सेवनाने लोहाची कमतरता दूर होते. याच्या वापराने त्वचेवरील मुरुम आणि मुरुमापासून बचाव होतो. अस्थमा आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे फायदेशीर आहे. याच्या सेवनाने ऑस्टिओआर्थरायटिसच्या समस्येपासून आराम मिळतो. मासिक पाळीसंबंधी समस्यामध्ये हे फायदेशीर आहे. यामुळे लैंगिक समस्या दूर होतात. I M C super nourish moringa tablets लहान मुले, तरुण पुरुष, महिला, आजारी आणि निरोगी प्रत्येकजण सेवन करू शकतो. I M C super nourish moringa एक एक टॅबलेट दिवसातून दोन वेळा घेऊ शकता किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्या. आयुर्वेद स्वीकारा, निरोगी जीवन जगा. I M सीत या आणि आरोग्य पैसा दोन्ही कमवा. I M C आयुर्वेदाची खाण, मिळेल दीर्घायुष्याचे दान. I M C super nourish moringa टॅबलेटचे सेवन, निरोगी जीवन. धन्यवाद, धन्यवाद.